Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला विशेष महत्त्व आहे. हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीत म्हणजेच मकरमध्ये प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती म्हटले जाते. पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार सूर्यदेव मकर राशीत चौदा जानेवारीला सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी प्रवेश करतील. सूर्योदयाच्या गोचरनुसारच मकर संक्रांतीची तिथी ठरते. त्यानुसार दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती ही चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दानाला महत्त्व आहे. त्यानुसार स्नानाचा आणि दानाचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. या मुहूर्तात गंगा स्नान आणि दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. हा काळ महापुण्य काळ असून या काळात पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग आदी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होतं ते पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगा स्नान केल्याने प्राप्त होतं. अश्वमेध आणि वाजपेय यज्ञ करण्यासारखे पुण्य आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणे विशेष फलदायी असते. पितळेच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापाचा नाश तर होतोच, शिवाय शाश्वत पुण्य प्राप्त होते. तसेच घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. मकर संक्रांतीच्या दिवशी देवी संक्रांतीला महत्त्व असतं. देवी संक्रांती हे आई जगदंबेचे दुसरे रूप आहे. देवी मकर संक्रांतीच्या दिवशी शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असे म्हटले जाते. संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहराव्यात, शस्त्रात आणि वाहनात बदल होत असतो. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते आणि कुठल्या वाहनांवर येते याला खूप महत्त्व असतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे, त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे वर्ज्य आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष तर दूर होणारच आहेत, पण आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही. आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असते. जर जर तुमच्या पण मुलांच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे.
टाळावा.
ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की लवंगांशी संबंधित उपाय केल्याने तुमची रखडलेली कामे पूर्ण होण्यास सुरुवात होते, कारण ती ऊर्जावाहक मानली जाते. असे मानले जाते की लवंगाचा उपाय वा उपायात वापर केल्याने तुमचे नशीब बदलू शकते आणि तुमची स्वप्न पूर्ण होऊ शकतात. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता लवंगांपासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपण मकर संक्रांतीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता हा उपाय जो आहे तो आपण करू शकतात. आता हा उपाय करताना आपल्याला सर्वप्रथम तीन, पाच, सात अशा रीतीने आपल्याला लवंगा हा घ्यायच्या आहेत. आता ज्या लवंगा आपण घेणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तर आता आपल्याला काय करायचं, समजा तुम्ही पाच लवंगा घेतल्या असतील तर तुमच्या मुलाला तुम्हाला आसनावर किंवा पाटावर बसवायचं आहे. कारण जर तुम्ही आसन किंवा पाट घेऊन नाही बसवला आणि डायरेक्ट मुलांना जमिनीवर बसवला आणि हा उपाय केला तर केलेला उपाय जो आहे तो डायरेक्ट धरती मातेला समर्पित होतो. आपल्याला केलेल्या उपायाचं कोणतंही फळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला मुलांना आसनावर बसवायचं आहे. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व पश्चिम दिशेला होईल या रीतीने आपल्याला बसवायचं आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या लवंगाच्या ज्या आहेत त्या उतरवायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असली पाहिजे की ह्या लवंगांबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर झालेले आहे आणि त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्या लवंगा ज्या आहेत त्या आपल्या घरापासून थोड्या लांब दक्षिण दिशेला नेऊन फेकायच्या आहेत. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची, कोणाच्या दारामध्ये किंवा कोणाच्या अंगणामध्ये किंवा रस्त्यावर आपल्याला टाकायच्या नाहीत, कारण आपल्या मुलांच्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण दूर केलेले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे, ह्याची आवर्जून आपल्याला काळजीही घ्यायची. तसेच हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे. एकदा आपण ह्या लवंगा फेकल्या की आपल्याला मागे वळूनसुद्धा पाहायचं नाही आहे. सरळ आपल्या घरी यायचं आणि स्वच्छ आपले हात पाय धुवून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या पाच पाच लवंगा ह्या घ्यायच्या आहेत. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य हे दूर होत आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.